साधारणपणे घराच्या छतावर जेव्हा कावळा येतो त्याला हकलले जाते, कारण कावळ्याने छतावर येऊन ओरडणे अशुभ मानले जाते. पण पितृपक्षात लोक कावळ्याची आतुरतेने वाट बघतात आणि त्याला खाऊ घालतात. पितृपक्षाचे अनेक नियम आहेत आणि अनेक जण ते काटेकोरपणे पाळतात. पितृपक्षामध्ये पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते आणि हे श्राद्ध पितरांच्या मृत्यूच्या तिथीनुसार केले जाते. या काळात ब्राह्मणांना अन्नदान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते. पितर प्रसन्न झाले तर आशीर्वाद देऊन आपल्या निवासस्थानी जातात आणि ज्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो त्याला जीवनात सुख, समृद्धी आणि यश मिळते. पितृपक्षात गायी व्यतिरिक्त कावळ्यांनाही विशेष महत्त्व असून श्राद्धानंतर कावळ्यांना भोजन देणे अनिवार्य मानले जाते. पितृपक्षातील कावळ्याचे महत्त्व आणि त्याच्याशी संबंधित पौराणिक कथा जाणून घेऊया. साधारणपणे घराच्या छतावर जेव्हा कावळा येतो तेव्हा त्याला हकलले जाते, कारण कावळ्याने छतावर येऊन ओरडणे अशुभ मानले जाते. पण पितृपक्षात लोक कावळ्याची आतुरतेने वाट बघतात आणि त्याला खाऊ घालतात. श्राद्धाच्या वेळी ब्राह्मण आणि पितरांना भोजन देण्याबरोबरच कावळ्याचा एक भागही बाहेर काढला जातो. असे म्हटले जाते की कावळ्यांना भोजन दिल्यास श्राद्धविधी पूर्ण होतो आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. पौराणिक मान्यतेनुसार पितृपक्षात पितर कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात. एका पौराणिक कथेनुसार इंद्राचा मुलगा जयंत हा कावळ्याचे रूप धारण करणारा पहिला होता. ही कथा त्रेतायुगाशी संबंधित आहे, जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते. त्यावेळी जयंतने कावळ्याचे रूप धारण करून माता सीतेच्या पायाला चोच मारली. तेव्हा भगवान श्रीरामांनी जयंतच्या डोळ्यावर बाण मारला. जेव्हा त्याने आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली तेव्हा रामाने त्याला वरदान दिले की पूर्वजांनी त्याला अर्पण केलेले अन्न मिळेल. तेव्हापासून श्राद्धाच्या वेळी कावळ्यांना भोजन देण्याची परंपरा सुरू आहे. यामुळेच पितृपक्षात श्राद्ध करताना कावळ्यांना प्रथम भोजन दिले जाते. पितृपक्षाच्या काळात कावळ्यांना मारले जात नाही किंवा कोणत्याही प्रकारे अत्याचार केला जात नाही. जर एखाद्या व्यक्तीने असे केले तर त्याला त्याच्या पूर्वजांचा शाप तसेच इतर देवी देवतांच्या कोपाचा सामना करावा लागतो आणि त्याला आपल्या जीवनात कधीही सुखशांती मिळत नाही, अशी धार्मिक मान्यता आहे. आणि या घटनेपासूनच काकस्पर्श, काकदृष्टी यांना महत्त्व आले व आजही पितरांना तृप्त करण्यासाठी कावळ्याला पिंड अन्न दिले जाते. या काळात पितर हे यमलोकाहून पृथ्वीवर येतात, त्यामुळे त्यांना तृप्त करण्यासाठी हा काळ उपयुक्त आहे. गरुड पुराणामध्ये कावळ्याला यमराजाचा संदेशवाहक म्हटले आहे. पितृपक्षाच्या काळात कावळे घरोघरी जाऊन अन्न ग्रहण करतात व त्याने पितरांना तृप्ती मिळते. कावळ्यांना त्यांना ईश्वराचा जवळचे मानले गेले आहे. कावळ्याला पितृपक्षात एवढे महत्त्व देण्याची आणखीही बरीच कारणे आहेत. माणसांना फक्त उजेडात दिसते, मांजराला उजेडात तसेच अंधारातही दिसते, वटवाघुळाला व घुबडाला फक्त अंधारातच दिसते. यावरून स्पष्ट होते की प्रत्येकाला वेगवेगळी दृष्टी मिळालेली आहे. त्याचप्रमाणे पिंडातील जीवात्मा दिसण्याची दृष्टी कावळ्यास मिळाली आहे.
हे महत्त्वपूर्ण आहे. मृतात्म्याची इच्छा पूर्ण करण्याचे समाधान मिळेपर्यंत तो कावळ्याला पिंडाला स्पर्श करू देत नाही. मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपाने येऊन पिंडाला स्पर्श करते असे मानले जाते, पण प्रत्यक्षात जीवात्मा इच्छापूर्तीचे वचन मिळेपर्यंत कावळ्यास पिंडाला स्पर्श करण्यास मज्जाव करतो. जीवात्मा दिसण्याची कावळ्याला मिळालेली दृष्टी ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. आज आपण एवढी वैज्ञानिक प्रगती केलेली असली तरी त्याच्या डोळ्याप्रमाणे लेन्स तयार केली असली तरीही जीवात्मा पाहू शकलेलो नाही, कारण लेन्स तयार झालेली असली तरी तिच्यात ती कावळ्याची दृष्टी पाहण्यासाठी प्राण नाहीत. कावळा वैवस्वत कुळात जन्माला आलेला आहे व सध्या वैवस्वत मन्वंतर सुरू आहे. जोपर्यंत हे मन्वंतर आहे तोपर्यंत कावळा यमराजाचा द्वारपाल आहे. म्हणून पिंडाला काकस्पर्श झाला म्हणजे मृतात्म्यास यमद्वारी प्रवेश मिळेल असे श्रीरामाने कावळ्याला वरदान दिले आहे. यासाठी कावळ्याला दररोज अन्न दिल्याने कावळा अन्न रूपाने पापाचे भक्षण करतो व श्राद्धात अन्न दिल्याने यमलोकी पितरांना त्रास होत नाही असे आपल्याकडे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसारही कावळा कधीही स्वतःला मारत नाही किंवा कोणत्याही आजाराने मरत नाही. उलट कावळे अचानक मरतात. कळपातील कोणताही कावळा ज्या दिवशी मेला त्या दिवशी त्याचे इतर कावळे अन्न खात नाहीत. मंडळी, पितरांमध्ये कावळ्याचे वाढते महत्त्वाचं वैज्ञानिक महत्त्वही आहे. वास्तविक त्याचा अर्थ लोकांना समजून देणे आहे की प्रत्येक प्राणी आणि पक्षाला निसर्गाचा समतोल राखण्यासाठी स्वतःचे महत्त्व आहे. कावळा हा एक धूर्त पक्षी मानला जातो, पण प्रत्यक्षात तो सफाई कामगाराप्रमाणे काम करतो. लहान कीटकांव्यतिरिक्त तो प्रदूषणाचे घटक देखील खातो. यामुळे पर्यावरण शुद्ध होते. त्यामुळे त्यांचे संरक्षण अत्यंत महत्त्वाचे आहे. पण झाडे तोडल्यामुळे कावळ्यांची संख्याही कमी होऊ लागली आहे. ज्ञानेश्वरीत माऊलींनी त्याला केवढ्या आदराने म्हटले आहे, पैल तोगे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. म्हणजे कावळ्याची कावकाव शकून आहे असे माऊली देखील सांगतात. गोष्टीतला कावळा नेहमी बिचारा, साधासुधा, शेणाचे घर बांधणारा आणि चिऊताईकडे आसरा मागणारा सांगितले जाते. परंतु वास्तविक तसे नसून कावळ्याच्या घरट्याला एवढे महत्त्व आहे की तो कधी घरटे बांधायला सुरुवात करतो आणि किती उंचावर घरटे बांधतो यावरून पावसाची वर्दी कधी लागणार आहे हे देखील कळते. याचा अर्थ कावळा हवामान तज्ज्ञ म्हटला पाहिजे, नाही का? पण गोष्टीतली चिऊताई भाव खाऊन जाते आणि तिथेही उपेक्षित राहतो तो कावळाच. पितरांच्या वासना व नैवेद्य ठेवणाऱ्याचे कुलुषित मन पिंडाभोवती घिरट्या घालत असेल तर कावळा पिंडाला शिवतही नाही, एवढा तो मानी असतो. तो नैवेद्याजवळ बसेल पण ढुंकूनही पाहणारही नाही. जेव्हा आपण आपली चूक मान्य करतो, पितरांची इच्छा आकांक्षांच्या पूर्तीची हमी देतो, तेव्हा कुठे कावळा पिंडाला शिवतो. कावळ्याच्या विष्ठेतूनच वड पिंपळाची लागवड होते, म्हणजे त्याच्याही नकळत तो वृक्षारोपणाची मोहीम राबवत असतो. त्याला घनदाट झाडीत राहायला आवडते. आपल्या निवासाची सोय तो स्वतःच करतो. जेवणाच्या बाबतीतही त्याचे नखरे नसतात. मिळेल ते खाऊन तो पोट भरतो, म्हणून कायम फिट राहतो.